किडनीमध्ये आपल्याला गाठ असल्यास ती कॅन्सरची आहे किंवा कॅन्सरची नाही आहे हे जाणून घेण्यासाठी बायोप्सी करणे गरजेचे आहे का, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud, मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे. ज्युपिटर हॉस्पिटल पुणेमध्ये प्रॅक्टिस करत आहे. आज आपण जाणूया की किडनी कॅन्सरमध्ये बायोप्सी करणे नेहमी आवश्यक आहे का. तर जर आपल्याला किडनीमध्ये कोणतीही गाठ आहे आणि आपल्याला जर ती तपास बघायची आहे की ही गाठ साधी आहे का कॅन्सरची आहे, तर सगळ्यात पहिले आपल्याला डॉक्टर्स एक इमेजिंगची जा चाचणी करवतात, ज्याच्यामध्ये येतं आपलं अल्ट्रासोनोग्राफी किंवा सी टी स्कॅन किंवा एम आर आय. शक्यतो जर सी टी स्कॅनवर ही गाठ कॅन्सरसारखी वाटत असेल तर ह्याच्यामध्ये बायोप्सी आपल्याला करणे गरजेचे नाही. ह्याच्यामध्ये आपण डायरेक्टली त्याचा ट्रीटमेंट जे असतं की ऑपरेशन, ते आपण डायरेक्टली प्रोसीड करू शकतो. पण काही काही असे कारण असतात ज्याच्यामध्ये आपल्याला किडनीची बायोप्सी करणे गरजेचे आहे. तर हे कोणते रिझन्स आहेत ते आज आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिले जर इमेजिंग म्हणजे आपल्या सी टी स्कॅनवर ही गाठ समजत नाही आहे की ही साधी आहे का कॅन्सरची आहे, तेव्हा आपल्याला ही किडनीची बायोप्सी करणे गरजेची असते. दुसरं रिझन असतं की जेव्हा आपल्याला माहीत कॅन्सरचा प्रकार माहिती करून घ्यायचा आहे. किडनीमध्ये मोस्ट कॉमन कॅन्सर जो होतो तो असतो रिनल सेल कार्सिनोमा. पण काही कधी वेळेस खूप वेळेस लिम्फोमा किंवा किडनीमध्ये मेटास्टेसिस म्हणजेच दुसरीकडनं आलेला कॅन्सर असे जर डाऊट असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला बायोप्सी करणे गरजेचे आहे. तिसरं इंडिकेशन आपल्याला तेव्हा येतं जेव्हा जर पेशंटला ऑपरेशन नसेल करायचं किंवा सर्जरीला शस्त्रक्रियेला पेशंट फिट नाही आहे, तर इन that केस पेशंटला आपण किमो किंवा इम्युनोथेरपी किंवा टार्गेटेड थेरपी या ट्रीटमेंट देतो आणि त्याच्या आधी बायोप्सी करणे फार गरजेचे असतं. तर हे आहेत मेनली किडनी कॅन्सर्समध्ये बायोप्सीचे इंडिकेशन्स. जर तुम्हाला किडनी कॅन्सर रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये क्वेश्चन विचारू शकता, आम्ही तुम्हाला त्यांचे आन्सर देऊ.